तुम्ही विचार सुद्धा केला नसेल की आपण जो वटाणा खातो त्याचं कोणी पेटंट घेतलं असेल आणि ते घेतलंय मध्य प्रदेश राज्याने.
सब्जेक्ट अच्छा लगता है।
आणि मध्य प्रदेश हे भारतातील एकमेव असं राज्य आहे जिथे हिऱ्याच्या खाणी आहेत, ज्यामधून दरवर्षी चौदाशे अठ्ठ्याऐंशी करोडचा व्यापार होतो. तर या राज्याची अर्थव्यवस्था ही मुख्यतः शेतीवर टिकून आहे, कारण इथले साठ टक्के लोक हे शेती आणि शेतीची कामं करतात. आणि तसंच भारतातील चौवेचाळीस टक्के सोयाबीनचं उत्पादन याच राज्यामध्ये होतं. त्यासोबतच Eicher कंपनीचा भारतातील एकमेव प्लांट हा याच राज्यामध्ये, जो पितमपूर शहरामध्ये ब्याऐंशी एकर मध्ये वसलाय. त्यामुळे Eicher मोटर्स त्यांचे सर्व ट्रक्स आणि बस इथेच मॅन्युफॅक्चरिंग करते. भारताच्या चलनासाठी लागणाऱ्या शाई आणि कागद याचं दुसरं सर्वात जास्त उत्पादन हे मध्य प्रदेशच्या देवासमध्ये होतं. आणि याच केंद्रामध्ये कोणत्याही किमतीच्या नोटा छापता येतील. जे तुम्ही आपण नमकीन फरसाण खातो त्याचं तेहतीस टक्के उत्पादन हे मध्य प्रदेशमध्ये होतं. तुम्ही द जंगल बुक हा चित्रपट बघितला असेल. या चित्रपटाच्या डायरेक्शनची कल्पना ही मध्य प्रदेशच्या पेंच नॅशनल पार्क वरून घेतली आहे. सध्या या राज्याचा जीडीपी हा अकरा पॉईंट एकावन्न लाख करोड आहे, पण भारताच्या जीडीपी मध्ये या राज्याचं योगदान हे फक्त तीन पॉईंट शहाऐंशी टक्के. म्हणजे हे राज्य देखील गरीबच म्हणता येईल. आणि त्याचं कारण काय असेल कॉमेंट करून नक्की सांगा.